नाही, हे बघा की मराठा समाज असो किंवा ओबीसी समाज असो, या दोन्ही समाजामध्ये 90% लोक, मी 90% म्हणेल की शेतीवरती अवलंबून आहेत आणि त्याच्यामुळे हा शेतीचा पोसंदा यावर्षी जी अतिवृष्टी या महाराष्ट्रामध्ये झालेली आहे त्या अतिवृष्टीमुळे एवढा संकटात आलेला आहे की पुढचे 2-3 वर्षे तो त्या आर्थिक संकटातून सावरणार की नाही सावरणार याविषयी आमच्या मनामध्ये शंका आहे. तर त्या पूर्ण शेतकरी वर्गाचे आणि शेतमजुरांचे काय हाल होतील याविषयी म्हणजे एवढं मोठा प्रश्नचिन्ह निर्माण झालेलं आहे. आणि अशा वेळेस सरकार म्हणून सरकारची एक जबाबदारी आहे की या शेतकऱ्याला जो संपूर्ण जगाला नाही तर देशाला नाही तर महाराष्ट्राला आणि गावखेड्याला पोचतो, जे ते अन्न उगवतात त्याच्या भरोश्यावरती आम्ही दररोज अन्न खातो, अशा या शेतकरी शेतमजुराला मदत करणं हे आवश्यक आहे. आणि म्हणून आम्ही आमच्या चर्चेमध्ये सुद्धा आंदोलनामध्ये सुद्धा मुद्दा घेतला होता की अतिवृष्टीमुळे ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे त्यांना त्वरित आर्थिक मदत करावी आणि सरकारने तशा प्रकारचे पंचनामे करून दिवाळीपूर्वी आर्थिक मदत करण्याची घोषणा केलेली आहे. आम्ही त्या दिवसाची वाट बघतो आहे की ज्या दिवशी या शेतकऱ्यांना सरकारकडून पहिला हप्ता मिळेल. आता बघा की हे बघा, सरकारनी ज्या फॅक्टच्या आधारावरती हा शासन निर्णय काढला, सरकार आपली भूमिका आजच्या या सभेमध्ये मांडतील अशी मी अपेक्षा करतो, कारण अजेंडा आलेला नाही आहे. आणि मग या सर्व नेत्यांच्या मनामध्ये जी शंका आहे त्या शंकेचं निराकरण करण्याचा नक्कीच प्रयत्न केला जाईल, होतो की नाही मला माहीत नाही. आणि त्यानंतर जर त्यांचं समाधान झालं तर काहीतरी निष्कर्ष बाहेर येईल, जर समाधान नाही झालं तर मग ते काय भूमिका घ्यायची तो त्या नेत्यांचा प्रश्न राहणार आहे. पण आमचं समाधान आधी झालेलं होतं, परंतु 9 तारखेला शासनाने जी काही स्थानीय चौकशी त्या ठिकाणी नेमलेली आहे, त्यांनी कशा प्रकारचे आणि कोणकोणते कागदपत्र मागवावे हे त्या ठिकाणी दिलेलं आहे. आणि ते मागवताना त्याचं हे करताना त्याविषयी आमच्या मनामध्ये काही शंका निर्माण झाल्या, त्याचं 12 तारखेलाच आम्ही शासनाला आणि मुख्यमंत्र्याला पत्र देऊन स्पष्टीकरण मागितलेलं आहे. त्या स्पष्टीकरणाची पुनरावृत्ती आजसुद्धा आम्ही करणार आहोत की याविषयी आमच्या मनात ज्या शंका आहेत त्या आपण दूर कराव्या आणि त्या जर दूर झाल्या तर नक्कीच आम्ही आधी पण समाधानी होतो, आज पण समाधानी आहे आणि उद्या पण समाधानी राहणार आहे.
क्या आपके चेहरे पर आ गई है असमय झुर्रियाँ, त्वचा पर काले दाग या फिर ऑर्थोराइट्स प्रॉब्लम जैसे कि कमर या घुटनों का दर्द, बालों का झड़ना और असमय बालों का सफेद होना, सीने में जलन, पेट फूलना तथा एसिडिटी और इन सभी प्रॉब्लम से आप हो गए हैं बेहद परेशान?
तो अब से आपको इन सभी से मुक्त करने के लिए और सभी परेशानियों पर पक्का और सफल आयुर्वेदिक उपचार का लाभ उठाने के लिए काले आयुर्वेदिक पाइल्स लेजर हॉस्पिटल लाया है समस्याओं पर निवारण। आज ही आइए नागपुर के सबसे अच्छे हॉस्पिटल काले आयुर्वेदिक पाइल्स लेजर हॉस्पिटल में, जहां आपको मिलेगा इन सभी समस्याओं का निवारण। हमारा पता: काले आयुर्वेदिक piles laser hospital, Umred road, Dighori bus stop के पास, दिघोरी, नागपुर। संपर्क करें 7558387070 या फिर 9423105824.